गावकऱ्यांच्या प्रचंड रोषानंतर वनताराने काय दिलं स्पष्टीकरण? वनतारामध्ये माधुरीची काळजी कशी घेतली जातीये? वनतारावर नेटकऱ्यांनी इतका रोष का व्यक्त केलाय? माधुरी हत्तीण वनतारा नांदणी मठाला पुन्हा सोपवणार का? सगळी उत्तरं जाणून घेऊ. माधुरी म्हणजे आमच्या घरातील आई. तिचा आशीर्वाद म्हणजे आमचा दिवस शुभ जायचा. आता बाजार, क्लास, शाळा सगळं सगळं अगदी सुनं पडलंय. लहानांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळीकडे माधुरी परत कधी येणार अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे आमची माधुरी आम्हाला परत द्या. लोकमतने घेतलेल्या या हृदय पिळवटून टाकणाऱ्या प्रतिक्रिया आहेत नांदणीमधील गावकऱ्यांच्या. गेल्या दोन आठवड्यांपासून हे गावकरी गुजरातच्या वनताराला सोपवण्यात आलेल्या माधुरी हत्तीणीसाठी लढा देत आहेत. कोर्टाच्या निर्णयाविरोधात गावकरी रस्त्यावर उतरलेत. गावोगावी निषेध करण्यात येतोय. गावकऱ्यांकडून मोहीम राबवण्यात येतेय. माधुरी हत्तीणीला काहीही करून परत नांदणी मठात आणण्यासाठी गावकरी एकवटलेत. गावकऱ्यांच्या या वाढत्या विरोधानंतर वनताराकडून आता एक पत्रक जारी करण्यात आलंय. या पत्रकात वनताराने नेमकं काय म्हटलंय हे जाणून घेण्याआधी हे प्रकरण थोडं समजून घेऊ. महादेवी हत्तीणीचा वनविभागाच्या परवानगीशिवाय मिरवणुकीसाठी वापर केला जात असल्याचा आरोप पेटा या प्राणी हक्क संघटनेने केला. हे प्रकरण त्यानंतर न्यायालयात गेलं. चौकशीसाठी समिती सुद्धा नेमण्यात आली. समितीने सादर केलेल्या अहवालात प्राण्यांच्या हक्काला प्राधान्य देण्याचं सांगण्यात आलं. उच्च न्यायालयाने महादेवी हत्तीणीला यानंतर गुजरातच्या वनताराला पाठवण्याचे आदेश दिले. नांदणी मठ या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळली आणि महादेवी हत्तीणीची रवानगी गुजरातला करण्यात आली. आता जारी केलेल्या पत्रकामध्ये वनताराने नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा पाहूयात. Kolhapur येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी संस्थान मठमधून अलीकडे स्थलांतरित झालेल्या महादेवी हत्तीणीसोबत असलेल्या प्रेम आणि आध्यात्मिक भावनांविषयी वनतारा खूप आदर बाळगतं. आम्ही ओळखतो की तिची तिथे उपस्थिती केवळ प्रतिकात्मक नव्हती, तर अनेकांसाठी पवित्र होती. आम्ही हे स्पष्ट आणि आदरपूर्वक सांगू इच्छितो की वनताराने ही कार्यवाही स्वतःहून केलेली नाही. ही कार्यवाही माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत करण्यात आली आहे, ज्याला नंतर भारताच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मान्यता दिली. आम्ही या स्थलांतराचे आरंभकर्ता नव्हतो. न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारी संस्था होतो, जी हिच्या देखरेखीची जबाबदारी पार पाडत आहे.
माधुरी हिच्या आरोग्याचे आणि दीर्घकालीन कल्याणाचे रक्षण करणं हाच आमचा एकमेव हेतू राहिलाय. हिला आमच्या देखरेखीखाली आणण्याची संपूर्ण प्रक्रिया प्रेमपूर्वक, जबाबदारीने आणि कायदेशीर तसेच नैतिक निकषांचं काटेकोर पालन करत पार पडली आहे. जनतेच्या तीव्र भावनिक प्रतिसादाची आम्हाला पूर्ण जाणीव आहे आणि आम्ही त्याबाबत मनापासून सहानुभूती बाळगतो. म्हणूनच करुणा आणि ऐक्याच्या भावनेतून आम्ही Kolhapur येथील जैन मठ आणि पूज्य स्वामीजी यांच्यासोबत थेट संवाद सुरू केलाय. कायदेशीर आणि पशुवैद्यकीय सल्ल्याच्या आधारे आम्ही माधुरी हिच्या भविष्यासाठी सर्व शक्यता तपासत आहोत, ज्याद्वारे शांततामय मार्गे माधुरीच्या कल्याणासोबतच समाजाच्या भावनांचा देखील सन्मान राखला जाईल. वनतारा कोणताही धर्म, प्रदेश किंवा परंपरेच्या विरोधात नाही. आम्ही अशा मुक्या जीवांच्या सेवेसाठी आहोत जे मानवी करुणेवर अवलंबून आहेत. आम्ही जनतेला संघर्षासाठी नाही, तर माधुरी आणि अशा प्रत्येक प्राण्याच्या सन्मानपूर्वक व शांत आयुष्याच्या अधिकारासाठी आमच्यासोबत उभे राहण्याचे विनम्र आवाहन करतो. हे प्रसिद्धीपत्रक जारी करत माधुरीची हळुवारपणे काळजी घेतली जात असल्याचं वनताराने सांगितलंय. महादेवीच्या भविष्यासाठी सर्व शक्यता तपासत असल्याचं देखील पत्रकात म्हटलंय. हे पत्रक जारी करण्याआधी एक व्हिडिओ शेअर करत माधुरीची काळजी कशा प्रकारे वनतारात घेतली जातीये याची माहिती देखील वनताराने दिली. माधुरी वनतारामध्ये जेव्हा आली तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तिची वैद्यकीय तपासणी केली. तिच्यासाठी आता दीर्घकाळासाठी एक ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आलाय. माधुरीवर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. तिच्या पायाच्या जखमांवर आपण औषध लावतोय. आम्ही माधुरीसाठी वैयक्तिक पोषण आहार योजना सुरू केली आहे, जे तिचं आरोग्य सुधारण्यास मदत करेल. हळूहळू माधुरीची बाकीच्या हत्तीणींसोबत मैत्री होतीये. माधुरीची चिंता व्यक्त करणाऱ्यांचा आम्ही आदर करतो. माधुरीला वनतारामध्ये आणताच वनताराच्या सोशल मीडियावर माधुरीचे अनेक फोटो, व्हिडिओ, तिच्या आरोग्याबद्दलची माहिती सुद्धा शेअर करण्यात आली. यावर अनेक नेटकऱ्यांनी संताप व्यक्त करणाऱ्या प्रतिक्रिया दिल्या. ब्रिंग बॅक माधुरी हा हॅशटॅग सगळीकडे पाहायला मिळाला. सोशल मीडियावर सुद्धा माधुरीला परत Kolhapurात पाठवण्यासाठी लोक एकवटलेले दिसतायत. यानंतरच वनताराने आता हे पत्रक काढत स्पष्टीकरण दिलंय. जैन समाज एक हत्ती सुद्धा सांभाळू शकत नाही का, असं कारण नसताना वातावरण बनवण्यात आलं, अशी प्रतिक्रिया काँग्रेसच्या सतेज पाटलांनी दिली आहे.
नाही, शंभर टक्के चंदगड, गडहिंग्लज, आजरा या भागामध्ये आमचं शेतीचं नुकसान करणारे हत्ती आहेत, ते आम्ही तिकडे पाठवून देऊ शकतो. परंतु हा माणसाळलेला हत्ती, त्याची निगा आम्ही इथं चांगल्या पद्धतीनं राखू, अगदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवू, निगा राखू. म्हणजे त्यांनी प्रोटोकॉल एखादा द्यावा की कशा पद्धतीने ह्याची निगा राखली जाईल, कशा पद्धतीने केलं जाईल, तशी आम्ही निगा राखू. परंतु हा धार्मिक विषय आहे, हा पारंपरिक विषय आहे. विशेष करून जैन समाजाबद्दल एक वातावरण असं निर्माण झालं की चौदा हजार गौशाळा जैन समाज देशभर आणि जगभर चालवत आहे आणि एक हत्ती सांभाळू शकत नाही का समाज, असं कारण नसताना एक वातावरण झालंय आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हा हत्ती परत समाजाकडे यावा अशी अपेक्षा ठेवतो.
महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी नांदणी येथून पदयात्रा काढण्यात आली. या रॅलीला मोठ्या संख्येने प्रतिसाद पाहायला मिळाला. वनताराने दिलेल्या या स्पष्टीकरणाचे आता कशा प्रकारे पुढे पडसाद उमटतात, माधुरीसाठी एकवटलेल्या गावकऱ्यांच्या लढाईला यश मिळतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच आपल्याला देणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.